संपूर्ण या विश्वामध्ये प्रत्येक जीव जो अन्न खातो ते अन्न निर्माण करणारी माता म्हणजे शाकंभरी देवी आहे. आणि हजारो वर्षापूर्वी अशी एक घटना घडली होती की या पृथ्वी तलावरील मानव, साधू, संत या सगळ्या लोकांच्याकडे असणारी जी ताकद आहे सगळी ताकद नाहीशी झालेली होती. साधू, ऋषी, मुनी यांच्याकडे असणारी मंत्रशक्ती निघून गेली. एवढंच नाही तर स्वर्गामध्ये जे देव आहेत त्या देवांचं देवत्व नष्ट झालेलं होतं. स्वर्गामधून देवांनाही आकलून बाहेर काढलं होतं एका राक्षसानं. देवांची ही मंत्रशक्ती सगळी निघून गेलेली होती. हतबल झालेले सगळे देव होते आणि आपला जीव वाचवण्यासाठी देवांनाही या पृथ्वीतलावरती यावं लागलं होतं आणि गुहेत बसावं लागलं होतं. संपूर्ण या विश्वाला वाचवणारा कोण? लक्षात घ्या, संपूर्ण विश्वाला वाचवण्यासाठी आणि संपूर्ण वैभव परत आणण्यासाठी महादेवीनं अवतार घेतलेला होता आणि महादेवी म्हणजेच शाकंभरी देवी. मित्रांनो, सुंदर अशी कथा आपल्या शाकंभरी देवीची आज आपण ऐकणार आहोत पौष पौर्णिमेनिमित्त. सुंदर अशी कथा आहे. या कथेतून आपल्याला एकच घ्यायचे, लक्षात घ्या, हा ध्यान देऊन व्हिडिओ ऐका. तुमचं वैभव गेलेलं असेल, तुमची संपत्ती सगळी गेलेली असेल, तुमची बुद्धी सगळी गेलेली असेल, तुम्ही हार मानली, परंतु हे सगळं जर तुम्हाला परत आणायचं असेल माघारी तर आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन history चॅनल. तर मित्रांनो, शेवटी कमेंट आम्हाला शाकंभरी देवीचा उदो उदो अशी कमेंट जरूर करा, कारण सगळ्यांची आपली आई येते हो. सुंदर अशी कथा आहे मित्रांनो. प्राचीन काळी या पृथ्वीवरती दुर्गमासूर नावाचा एक राक्षस राज्य करीत होता आणि हा दुर्गमासूर अत्यंत बलवान, शक्तिशाली, पराक्रमी होता आणि त्याबरोबर धूर्त आणि कावेबाज होता. आणि हा दुर्गमासूर राक्षस देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा अतिशय तो बघा द्वेष करायचा, तिरस्कार करायचा. आणि त्यावेळेला देवांचं जीवन अगदी वैभवात चाललेलं होतं बघा, सुखात होतं. मानव पृथ्वीवरती श्रद्धेनं जीवन जगत होते, समाधानी होते. ऋषीमुनींचं सामर्थ्य होतं अध्ययनात आणि मंत्रशक्तीत. हे सगळं दुर्गमासूर राक्षसाच्या डोळ्यामध्ये खुपत होतं, हा जळत होता राक्षस. आणि तो राक्षस या सगळ्यांच्याकडे द्वेषानं पाहत होता, देवांच्याकडं, माणसांच्याकडं, साधू ऋषींच्याकडं. आणि या दुर्गमासुराला वाटत होतं की देवांचं, मानवांचं आणि ऋषींचा सगळ्यांचा मला नाश करायचा आहे आणि हे संपूर्ण विश्वाचा मालक मला व्हायचा आहे आणि सग संपूर्ण या विश्वामध्ये फक्त राक्षसांनीच राहायचं असं त्यानं ठरवलं होतं. देवांचा आणि ऋषींचा, मानवांचा नाश करायचा कसा हा तो विचार करत होता. परंतु त्याला समजत नव्हतं की ह्या सगळ्यांचा नाश कसा करायचा, हा त्याचा नेहमीचा विचार होता. आणि एके दिवशी या दुर्गमासुराला अज्ञात शक्तीनं शत्रूचं बळ कशात आहे तू ओळख आणि त्या बळापासून शत्रूला दूर खेच आणि मग शत्रू निर्बल होईल, हतबल होईल, त्यावेळी त्याची हत्या कर आणि मग विजय संपादन कर, असं या राक्षसाला एका अज्ञात शक्तीने सांगितलं. आणि याचीच प्रेरणा घेऊन हा दुर्गमासुर राक्षस हिमालयामध्ये गेला आणि ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. अहो, राक्षस तपश्चर्या करण्यात फार माहिरा. या दुर्गमासुरानं हजारो वर्ष अन्न आणि पाणी न घेता एका पायावर उभं राहून बघा तपश्चर्या केली या दुर्गमासुरानं. आणि ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव त्याला म्हणाले, दुर्गमासुरा मी प्रसन्न आहे, तू वर माग, काही वर माग तू. आणि आनंदानं हा दुर्गमासुर राक्षस म्हणाला, हे ब्रह्मदेवा, संपूर्ण विश्वाचं ज्ञान माझ्याकडं आलं पाहिजे, साधू ऋषी मुनी यांची मंत्रशक्ती माझ्याकडं सगळी पाहिजे, देवतांची सगळी ताकद माझ्याकडं पाहिजे आणि सर्व देवतांना मला पराभूत करावायचं आहे, अशी शक्ती मला द्या. चारही वेदांचं ज्ञान माझ्याकडे आलं पाहिजे, अशी मला शक्ती द्या. तर बघा एवढं सगळं वरदान ब्रह्मदेवानं ओळखलं होतं की हा राक्षस धूर्तपणा करतोय आणि तथास्तु त्या ठिकाणी म्हटलं. आता ह्या राक्षसाला एवढी सगळी शक्ती मिळाली हो, बल बुद्धी मंत्रशक्ती चारही वेदांचं ज्ञान मिळालं, याला अहंकार आला त्या ठिकाणी आणि संपूर्ण या पृथ्वीवरती त्यानं हाहाकार माजवायला चालू केलं बघा. साधू ऋषी मुनी सगळ्यांची तो हत्या करू लागला. एवढंच नाही तर यानं बघा स्वर्गावरती आक्रमण केलं. सगळे देव हतबल झालते, कारण सगळी शक्ती निघून गेली बघा. मंत्रशक्ती, वेदांचं ज्ञान, सगळ्यांचं ज्ञान निघून गेलं देवांच्याकडून. काही करू शकत नव्हते देव. देवांना हार मानावी लागली आणि देवांनाही स्वर्गातून या राक्षसानं बाहेर काढलं बघा हाकलून. सगळं गेलं, संपूर्ण ही पृथ्वी तेजोहीन झाली, तेजच राहिलं नाही या पृथ्वीवरती बघा. शक्तिहीन झाले देव, काय करावं हे कळत नव्हतं. जो तो आपला जीव वाचवण्यासाठी पळत होता. मित्रांनो, गोष्ट आहे हजारो वर्षापूर्वीची की अन्न या ठिकाणी खायला नव्हतं बघा, काही नव्हतं, कारण सगळी शक्ती हीन होऊन गेली होती. देव, साधू, ऋषी, मुनी दिसेल त्याला हा राक्षस मारत होता आणि या पृथ्वीवरती स्वर्गात देव आले बघा आपला जीव वाचवण्यासाठी, कारण हा राक्षस शोधत होता सगळ्या देवांना. साधू, ऋषी, मुनी, मानव आणि देव भयंकर असणारं जे भव्य असं जंगल होतं त्या जंगलामध्ये गेले आणि उंच अशा डोंगराच्या मध्ये जी गुफा होती त्या गुफेमध्ये जाऊन बसली. अंधारी गुफा, अशी गुफा अंधेरी होती की एकमेकाला कुणी दिसत नव्हतं बघा, एवढा मोठा अंधार. शक्ती निघून गेली होती, काय करावं हेच कळत नव्हतं. परंतु एक लक्षात ठेवा, माणसाचं सगळं वैभव जरी निघून गेलं, सगळी शक्ती निघून गेली, परंतु माणसाच्या मनामध्ये असणारी जर श्रद्धा जागृत असेल तर सगळं परत मिळतं बघा. आणि ही श्रद्धा माणसाच्या हृदयामध्ये, देवांच्या हृदयामध्ये आणि साधू संतांच्या हृदयामध्ये, सगळ्यांच्या मध्ये ही श्रद्धा जागी होती. आणि श्रद्धेनं त्या ठिकाणी आपल्या आईला आवाज दिला, महादेवीला आवाज दिला हृदयापासून. लक्षात घ्या, ज्या वेळेला बाळ रडतं, बाळाला काहीतरी लागतं, पण बाळ आपल्या आईलाच आवाज देतं शेवटी. त्याप्रमाणे ही सगळ्यांची आपली माता आहे.
जगदंबा महादेवी. महादेवीला सगळ्यांनी आवाज दिला आणि महादेवी त्या ठिकाणी प्रकट झाली. राक्षस हा जो होता दुर्गमासूर सगळ्यांना शोधत होता मारण्यासाठी बघा, परंतु त्याला ही गुफा सापडत नव्हती. आता महादेवी त्या ठिकाणी आल्यावर लक्क असा प्रकाश पडला. तर लक्षात घ्या, महादेवीचं रूप असावं तरी कसं? महादेवीचं रूप एवढं भव्य भव्य होतं की उंच असं डोंगर आणि उंच अशा डोंगरावरती हजारो प्रकारची झाडं, हजारो रंग त्या ठिकाणी, आणि त्या वेगवेगळ्या झाडांना लागणारी हजारो फळं, वेगवेगळ्या प्रकारची हजारो फुलं, आणि देवीला त्या ठिकाणी शंभर नेत्र होते बघा. जिकडं पाहावं तिकडं देवीचं नेत्र ते दिसत होतं, देवीचं तेज ते दिसत. आणि म्हणून त्या ठिकाणी बघा देव आणि साधू संत सगळ्यांनी आवाज दिला शताक्षी माता, कारण शंभर डोळे मातेला त्या ठिकाणी. अक्षरशः मातेनं कृपामृताचा वर्षाव केला आणि सर्वजण आनंदी झाले. आणि देवीनं त्या ठिकाणी बघा फळं, भाज्या, अन्न सगळं तयार केलं, रुचकर पदार्थ तयार केलं आणि आईच्या मायेनं सगळ्यांना खाऊ घातलं. सगळ्यांचं मन तृप्त झालं. सर्वजण शाकंभरी देवी म्हणू लागले बघा, जय जयकार केला. आणि नंतर पुढे काय होतंय पहा, देवीनं गुहेच्या तोंडावरती तळपणारे एक चक्र ठेवलं की या चक्रामुळं गुहेमध्ये सर्वांचं रक्षण व्हावं, कारण हा महाभयंकर असणारा राक्षस शोधत होता. आणि याच्यानंतर देवीनं आपलं सगळं शस्त्र बघा परिधान केली, सगळं शस्त्र, आणि या दुर्गमासुराला युद्धासाठी देवीनं आव्हान केलं महादेवीनं. आता दुर्गमासूर चिडला, त्याला वाटलं मला कोण मारतं या सृष्टीवरती, संपूर्ण सृष्टीची ताकदच माझ्याकडे, असा गर्व त्याला झालेला होता. आणि तो आपल्या राक्षसांना घेऊन त्या ठिकाणी युद्धासाठी आला. घनघोर असं युद्ध झालं. अहो समोर अधिमाया शक्ती म्हणजे महादेवी हो, महादेवी संपूर्ण विश्वांची माता आहे, तिच्या पुढे कोणाचं काय चालणार आहे. भयंकर असं युद्ध झालं. शाकंभरी देवीनं सगळ्या राक्षसांचा वध तर केला, त्याबरोबर या दुर्गमासुराचा वध त्या ठिकाणी केला बघा, मुंडकच धडा वेगळं केलं. आणि काही क्षणार्धात सगळी शक्ती जी मंत्रशक्ती होती साधू संतांना, ऋषी मुनींना सगळी परत माघारी आली. चारही वेदांचं ज्ञान परत माघारी आलं. स्वर्गातील सगळे देव बलशाली झाले, सगळी मंत्रशक्ती त्यांना परत आली बघा. आणि आनंदी आनंद झाला. शाकंभरी देवी बघा म्हणाली की माझं वाक्य ध्यानात ठेवा, मी बोललेले शब्द ध्यानात ठेवा. सगळ्यांना सांगितलं शाकंभरी देवीनं, ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे, वाणी हे सर्वश्रेष्ठ आहे आणि हीच माझी मंत्रशक्ती आहे, हीच माझ हेच माझं खरं स्वरूप आहे. म्हणून ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा आणि हीच उपासना तुमचं कल्याण करेल.
आणि देवी अंतर्धान पावले हे सगळं सांगून. आणि म्हणूनच लक्षात घ्या, सगळं वैभव जरी गेलं असेल, सगळी शक्ती जरी गेली असेल, आणि तुमच्या हृदयामध्ये देवीची भक्ती मनामध्ये पाहिजे तर तुमचं सगळं वैभव परत माघारी येऊ शकते, मंत्रशक्ती परत माघारी येऊ शकते. म्हणून मित्रांनो, आपण आजही म्हणतो का नाही, मी शाकाहारी. शाकाहारी हा शब्दाचा अर्थ मूळ असा आहे की ज्या महादेवाने अन्न तयार केलं तेच अन्न मी फक्त खातो, दुसरं खात नाही. याला शाकाहारी म्हटलं जातं. शाकाहारी हा शब्द त्यामुळं तयार झाला. म्हणून पौष पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी मातेचं आपण मनापासून भक्ती करा. तुम्ही कितीही हरला असताल तर विजयाकडे नक्की तुमची वाटचाल होईल. तर मित्रांनो, अठ्ठावीस डिसेंबरला शाकंभरी मातेचं हे नवरात्र उत्सव चालू होतोय बघा. ज्या ज्या ठिकाणी मंदिर असतील त्या ठिकाणी आपण जा आणि आधिशक्तीच्या पायाशी नतमस्तक व्हा. तुम्ही किती हार, काही तुमच्यावर संकट आली तरी माता नक्की धावून येते बघा आपल्या मुलासाठी. सुंदर अशी शाकंभरी देवीची कथा जर आवडली असेल आपल्याला, एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तरच आमच्या सबस्क्राईब करा बघा, पहिलं पहिल्यांदा असाल तर. आणि शेवटी कमेंट आम्हाला शाकंभरी मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या आपण, कारण ती आपली आई. जय हिंद, जय महाराष्ट्र.